झुंजार न्यूज महाराष्ट्र.
नातेपुते पोलीस ठाणे यांच्या वतीने अंमली पदार्थ विरोधी सप्ताह निमित्त मार्गदर्शन कार्यक्रम संपन्न झाला. नातेपुते पोलीस ठाणे यांच्या वतीने नातेपुते येथील सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील महाविद्यालयात दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जागतिक अंमली पदार्थ विरोधी सप्ताहानिमित्त मार्गदर्शन कार्यक्रम संपन्न झाला. सदर कार्यक्रम नातेपुते पोलीस स्टेशन व महाविद्यालयातील एन एस एस विभागाच्या वतीने घेण्यात आला. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी नातेपुते पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महारुद्र परजणे व पोलीस निरीक्षक विक्रांत दिघे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. महारुद्र परजणे यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधून व्यसनाधीनता कशी कमी करता येईल या संदर्भात कोणावर अन्याय अत्याचार होत असतील त्यांनी पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा, आपले प्रश्न त्वरित सोडवले जातील अशी ग्वाही त्यांनी आपल्या मार्गदर्शनातून विद्यार्थ्यांना दिली. तसेच पोलीस निरीक्षक विक्रांत दिघे यांनी महाविद्यालयातील विद्यार्थी वर्गाने अंमली पदार्थांपासून दूर राहणे गरजेचे आहे. आजची तरुण पिढी ही भावी काळात त्यांनी सतर्क राहणे गरजेचे आहे हे आपल्या मार्गदर्शनातून सांगितले. अध्यक्षीय मनोगतातून प्राचार्य डॉक्टर बाळासाहेब निकम यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या प्रसंगी व्यासपीठावर महाविद्यालयाचे प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक, दोनशे ते विद्यार्थी उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमाचे स्वागतपर प्रास्ताविक एन एस एस कार्यक्रमाधिकारी प्राध्यापक उत्तम सावंत यांनी केले. कार्यक्रमाचे आभार राज्यशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर दत्तात्रय थोरात यांनी मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर कांबळे यांनी केले. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी राज नदाफ, नातेपुते.